आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्या, फक्त हे विचार लक्षात ठेवा. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कुणाच्या तरी दुःखांचे औषध बनण्याचा प्रयत्न करा, जखमा तर काय कुणीही देतं. कधी कधी विस्तवाच्या चटकापेक्षा कठीण परिस्थितीचे चटके जास्त त्रास देतात. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. खोटेपणाचे मुखवटे घेतलेले माणसं ही कधीही कुणाची नसतात, असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातील स्वार्थी आणि लोभी वृत्तीची. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं जगायचं ते शिकवते, तर काही कसे वागायचं हे शिकवतात. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगल्या वागण्याची पण किंमत मोजावी लागते. माफ करणे माणसांच्या मनाच्या मोठेपणाचं प्रतीक आहे, परंतु त्याचा अतिरेक झाला तर समोरची व्यक्ती तो त्याचा कमकुवतपणा समजते. चांगल्या लोकांचे एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, ते कायम आठवणीतच राहत असतात. माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखांची चव चाखत राहतो, घागरभर सुखाला विसरून जातो. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणे थांबवत नाही. शिकवण देणारा मोठाच असावा असं काही नाही, पण शिकवणाऱ्यांनी मात्र काही शिकवताना लहानच होणे गरजेचं असतं. आयुष्यात कुणाचीही पारख करताना त्यांच्या रंगावरून न करता उलट त्यांच्या मनावरून करावी, कारण पांढऱ्या रंगावर जगाचा विश्वास असता तर मिठाने सुद्धा जखमा भरल्या असत्या. चांगल्या माणसांची कधीही परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटत नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून मात्र नक्की जातात. चुकीचं माणसं दूर झाले की आयुष्यामध्ये बरोबर गोष्टी घडू लागतात. जर आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करायला विसरू नका. धन्यवाद.